हजारो बेरोजगार तरुण आज त्या वाटेवर आहेत. त्या तरुणांचा हा प्रश्न आहे आणि म्हणून मी गांभीर्यानं बोलतोय आणि ही चर्चा उपस्थित केलेली आहे. एका बाजूला जी शासनाची जबाबदारी आहे नोकऱ्या निर्माण करणं, ही सरकारची जबाबदारी आहे. रोजगाराभिमुख धोरण आखणे सरकारची जबाबदारी आहे. राज्यात रोजगार निर्माण होत नाहीत गेल्या चार वर्षामध्ये स्थिती आहे आणि ज्या सरकारमध्ये नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यांची भरती एकही झालेली नाही. सभापती महोदय, बहात्तर हजारची मेगा भरती करणार सरकार सांगत होतं, अजून एकही जाहिरात निघाली नाही. गेल्या वर्षी एक जाहिरात निघाली काही पदांची, फक्त एकोणसत्तर पदांची जाहिरात निघाली. चेष्टा करताय काय तुम्ही इथल्या तरुणांची, बेरोजगारांची? जी मुलं मेहनत करतात, परीक्षा पास होतात, नाही ना, आहे ना म्हणा, आरक्षणासह झालं पाहिजे ना. थांबा ना जरा दोन मिनिटं. नाही,
धस साहेब,
दस साहेबांचा अधिकार आहे. नाही
धस साहेब,
नाही, त्यांना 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 अधिकार, तुम्हाला अधिकार आहे, बोला तुम्ही.
धस साहेब,
नाही नाही हो,
धस साहेब,
एकोणीस लाख एकोणीस लाख.
बसा बसा तुम्ही.
सभापती महोदय मला संरक्षण द्या,
चला चला, कपिल पाटलांना डिस्टर्ब नका करू.
सभापती महोदय मला संरक्षण द्या.
कोणाला?
सभापती महोदय सभापती महोदय मान्य दस साहेबांनी महत्वाचा मुद्दा मांडला, मी त्यांचा आभार मानतो, त्यांनी मला आठवण करून दिली.
तुम्ही शांत राहा जरा.
आमची खात्री आहे की उद्या तुम्ही मराठा आरक्षण आणणार आहात, धनगर आरक्षण या उद्या परवा आणाल. या आरक्षणासह एक डिसेंबरला जो जल्लोष होणार आहे, दोन डिसेंबरला या बेरोजगार तरुणांना जल्लोष करू द्या की मराठा आरक्षणासह तुमची बहात्तर हजारांची मेगा भरती ताबडतोब सुरू करणार आहोत आम्ही, याची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी एवढीच माझी विनंती आहे. आणि दस साहेब तुम्ही त्याचा पाठपुरावा कराल आणि ही चर्चा संपल्यानंतर ताबडतोब मुख्यमंत्र्यांकडे जाल आणि याचा रिप्लाय घेण्यासाठी तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिल्याची खात्री वाटते. नाही, मला घेऊ नका, त्या बेरोजगार तरुणांना आत घ्या, त्या तरुणांना आत घ्या. बहात्तर हजार मेगा भरती आवश्यक आहे ना आज. हो, मी म्हणून म्हणतो, बोलतो ना.
कपिलजी पुढे.
बघा, मान्य रावते साहेबांनी केलीच, पण माननीय जानकर साहेब मंत्री महोदय आहेत, ते म्हणाले की मी चाळीस लोकांची भरती केली. मला हेच सांगायचं आहे, फक्त चाळीस चाळीस म्हणजे असे आकडे सांगू नका ना, माझं म्हणणं मंत्री सभापती महोदय. हा, चाळीस हजार लोकांची केली तर मी समजू शकतो, मी अभिनंदन करीन, पण चाळीस लोकांची केली तुम्ही नका सांगू जानकर साहेब, तुम्ही चळवळीतले आम्हा आमच्या सोबत राहिलेले आहात.
पाटील साहेब, तुमचं म्हणणं चालू ठेवा असं प्रत्येकाला वैयक्तिक नका उत्तर देऊ.
सभापती महोदय,
तुम्ही तुमचं चालू ठेवा.
नाही मी करतो सभापती, फक्त डिस्टर्ब करू नका सांगा. डिस्टर्ब केलं तर त्यांची अडचण होईल ना, माझी काहीच अडचण होत नाही.
कपिलजींना डिस्टर्ब नका करू, विनंती आहे.
सभापती महोदय, या सगळ्या
धस साहेब, आपण जरा.
एक माझी शासनाला विनंती आहे की राज्यामध्ये एकूण किती जागा कार्यरत पदं आहेत, मंजूर पदं किती आहेत, रिक्त पदं किती आहेत आणि आम्ही भरती कधी करणार आहोत आणि ही तीस टक्क्याची कपात कुणाकुणाला लावलेली आहे आणि ती आम्ही रद्द करणार आहोत की नाही, या संबंधातली श्वेतपत्रिका शासनाने काढली पाहिजे अशी माझी मागणी आहे आणि शासन ती काढेल आणि सांगेल, आश्वासन देईल अशी मला आशा वाटते. सभापती, मागणी आहे, दोनच मागण्या मी केलेल्या सभापती, मी संपवतोय. एक, ताबडतोब नोकर भरती सुरू करा, कोणत्याही माध्यमातून करा, तुमचं पवित्र मार्फत करा तावडे साहेब, आमची तयारी आहे, किंवा एमपीएससी मार्फत करा. परंतु एक मागणी आहे की एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे की जे महापोर्टल आहे त्याच्यातला भ्रष्टाचार तुम्ही थांबवा, अन्यथा महापोर्टल पूर्णपणे बंद करा आणि नोकर भरती सुरू करा.